तर भायखळ्यामध्ये बोगस मतदान होत असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या नेते आयोध्या पोळ यांनी केलाय. त्यांनी या संदर्भामध्ये व्हिडीओ ट्विट करत बोगस मतदान होत असल्याचा दावा केलाय. तर या व्हिडिओची पुष्टी Zee चोवीस तास करत नाहीये.
तर सध्याला मी अकरा वाजता गेलो तेव्हा ते- तिथे मला समजलं की माझं बोगस वोट झालेलं आहे ऍक्च्युली.
ओके.
त्यांनी मला सांगितलं की तुझं ऑलरेडी वोट झालेलं आहे.
आणि अ, जे मतदान ज्यांनी म्हणजे मतदान केलं तुमच्या नावाने, तर त्यांचा तुम्हाला काही नंबर, आयडी वगैरे असं काही दिलंय का?
त्यांचा आयडी पण मी घेतलेला आहे त्यांच्याकडून वगैरे.
बर, आणि हे तुम्हाला कोणी दिलं की ज्यांनी तुमच्या नावावर मतदान केलं?
तिथले जे नंबर वगैरे घेतात तेच अधिकारी, त्यांनी त्यांच्याकडूनच मी नंबर घेतला की कोणी माझं जर बोगस झालंय वगैरे तर त्याचा आयडी तुम्ही घेतलेला का वगैरे.
हा. हम्म.
तर ते म्हटलं की घेतला वगैरे. मग त्याचा फोटो वगैरे पण तुम्ही चेक केला हो का?
हम्म.
मी ते सर्व त्यांना विचारलं, ते म्हटले की हा तोच होता वगैरे.
हा.
तर त्यांनी सर्व हे असं कन्फर्म केलं आणि ऍक्सेप्ट करायला रेडी नाही. आणि उलट ते त्यां- त्यांनी मला असं घाबरवण्याचा प्रयत्न केला, जर तुम्ही अ, तुमचं नसेल वगैरे तर तुम्हाला पाचशे रुपये दंड पण होईल आणि एक वर्षाची सजा पण होईल.
हा. दा
भायखळा विधानसभा, माझा अ, बू- अ, बूथ नंबर होता चौतीस नंबर.
बूथ नंबर चौतीस, भायखळा विधानसभा.
हो हो.
आणि भाग
E S Patanwala municipal school,
बरं, हे कुठे आलं?
अ, पूर्व भायखळा ईस्ट साईड, पूर्व भायखळा श- शाळा, Municipal school.
पूर्व भायखळा. पूर्व भायखळा शाळा.